नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's best kitchenमध्ये. तर आज आपण बनवूया गोड पदार्थ, तर तो म्हणजे रसभरी जिलेबी. तर घरच्या घरी आज आपण बनवतोय जिलेबी. तर वरतून कुरकुरीत आणि आतून एकदम रसभरीत अशी आज instant Jalebi बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे जिलेबी बनवण्यासाठी एक कप मैदा घेतलेला आहे, नंतर अर्धा कप अजून मैदा घेतलेला आहे, असा मिळून मी दीड कप घेतलेला आहे. नंतर इथे मी एक चमचा बेसन घातलेला आहे आणि एक चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि नंतर इथे मी एक चमचा दही घातलेला आहे आणि नंतर इथे लगेचच आपल्याला घालायचं आहे बेकिंग पावडर. तर बेकिंग पावडर घातलेली आहे मी ते एक चमचा, पोह्याचा जो चमचा असतो तो सपाट घातलेला आहे. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर instant Jalebi बनवतोय आपण, जास्त वेळ आपल्याला काही फर्मेंट करून ठेवायची गरज लागणार नाही, तर पटकन आपल्याला जिलेबी बनवायची आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. तर गाठी होतात म्हणून आपल्याला हे गा गाठी फोडत फोडतच आपल्याला हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे. तर बघू शकता हे पीठ छान मस्त असं हे होत आलेलं आहे. तर हे मिश्रण आपण हाताने छान फेटून घ्यायचं आहे, चांगलं दोन मिनिटे फेटायचं आहे, तेव्हाच आपली जिलेबी मस्त अशी कुरकुरीत आणि रसभरी होईल. तर बघू शकता अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ह्या बॅटरची ठेवायची आहे. तर बॅटर तिकडे झालेला आहे तयार, तोपर्यंत आपण पाकाची तयारी करूया. तर इथे मी दीड कप साखर घेतलेली आहे. जेवढा मैदा घेतलेला आहे तेवढी साखर आपल्याला इथे घ्यायची आहे आणि जेवढी साखर घेतली आहे तेवढंच पाणी आपल्याला या साखरेवरती घालायचं आहे. तर आता आपण ही साखर पूर्णपणे विरघळून घेऊया. तर जिलेबीचा पाक जास्त घट्ट नसतो किंवा जास्त पातळही नसतो, तर आपल्याला जिलेबीचा पाक चिपचिपी बनवायचा आहे, चिकट असा बनवायचा आहे. तर आपण गुलाबजामुनचा पाक जसा बनवतो तसाच बनवायचा आहे. तर पाकाला आता उकळी आलेली आहे आणि नंतर इथे मी काही केसरचे धागे घालत आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर पाक आता यायला सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये मी थोडासा कलर घालत आहे. तर इथे माझ्याकडे ऑरेंज कलर नव्हता म्हणून थोडासा रेड कलर घातलेला आहे. तर तुमच्याकडे येलो किंवा ऑरेंज कलर असला तरी तो तुम्ही घालू शकता, पण माझ्याकडे रेड असल्यामुळे थोडासा मी रेड घातलेला आहे. तर थोडासा अजून वेळ आहे पाक येण्यास, अजून एक मिनिट आपण पाक शिजवून घेऊया.
तर पाक जास्त कच्चा करायचा नाही, अगदी चिपचिपी असा पाक झाला पाहिजे. तर बघूया आता आपण पाक चिकट झाला आहे का. तर पाक चिकट झालेला आहे, बघू शकता दोन्ही बोटाच्या मध्ये असा चेक करायचा आहे. तर गॅसची फ्लेम आता आपण बंद करूया. आता आपण जिलेबी बनवायला सुरुवात करूया. तर इकडे आपलं बॅटर पण छान भिजलेलं आहे. तर बघू शकता, तर बॅटर जास्त घट्ट झालं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि फेटून घ्यायचं आहे. तर पुन्हा एकदा मी फेटलेलं आहे मिश्रण हे. तर पाणी इथे घालायची गरज लागलेली नाही, तर बरोबर हे प्रमाण झालेलं आहे पाण्याचं. तर इथे मी प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे एक छोटीशी. तर या पिशवीमध्ये आपण आता हे बॅटर घालणार आहोत. तर मी इथे एक ग्लास घेतलेला आहे आणि ही पिशवी आपण आता ग्लासमध्ये घातलेली आहे आणि आता यामध्ये आपण बॅटर घालूया. अशा पद्धतीने जर तुम्ही ग्लास घेऊन त्यामध्ये बॅटर भरलं पिशवीमध्ये तर बॅटर व्यवस्थितपणे भरलं जातं. तर पळीच्या साहाय्याने आपण हे बॅटर घालूया. तर आता बॅटर घातलेलं आहे. आता आपण पिशवीचं तोंड बंद करूया. वर तुम्ही रबरही लावू शकता किंवा हातानेही बंद करून घेऊ शकता. तर पुढे थोडंसं कैचीने आपण थोडंसं कट करून घेऊया. जेवढी जिलेबीची साईज बनवायची आहे तेवढ्या साईजमध्ये आपण आता जिलेबी बनवूया. तर तेल एकदम गरम पाहिजे. तर बघू शकता मस्त अशी जिलेबी पडत आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व जिलेबी पाडून घेऊया तेलामध्ये. तर पटकन जिलेबी तळली जाते. तेल जर चांगलं गरम असेल तर लगेचच जिलेबी कुरकुरीत तळली जाते. तर तेलाचं टेम्परेचर बरोबर पाहिजे. जर तेलाचं टेम्परेचर बरोबर नसेल तर जिलेबी तेलामध्ये विरघळू शकते, पसरू शकते. तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. तर दोन्हीही बाजूनी आपल्याला छान जिलेबी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त अशी ही टम्म फुगलेली आहे आणि कलर पण चेंज झालेला आहे. तर आता आपण सर्व जिलेबी काढून घेऊया तेलामधून आणि गरम असलेल्या पाकामध्ये आपल्याला जिलेबी घालायची आहे. जर तुमचा पाक थंड झाला असेल तर तुम्ही थोडासा पाक गरम करायचा आहे. तर पूर्णपणे आता आपण तेलामधून जिलेबी काढलेली आहे. तर पटकन आता आपण पाकामध्ये जिलेबी घालूया. तर मी थोडासा गरम करून घेतलेला आहे पाक. तर थोड्या प्रमाणातच इथे मी जिलेबी बनवून दाखवत आहे. जर तुम्हाला जास्त बनवायची असेल तर तुम्ही याचं प्रमाण डबल घेऊ शकता. तर जिलेबी अशी अलटपलट करून घ्यायची आहे, तेव्हाच पाकामध्ये छान मुरली जाईल दोन्हीही बाजूनी. तर लगेचच काढायची आहे. दोन्ही बाजूनी जर मुरली असेल तर लगेचच पाकातून काढायची आहे, जास्त वेळ पाकामध्ये ठेवायची नाही. तर मस्त असा पाक भरलेला आहे जिलेबीमध्ये.
बाकीच्या ज्या राहिलेल्या होत्या जिलेबी आपण बनवायच्या त्याही सर्व बनवून घेऊया आणि पाकामध्ये घालून मस्त अशा मुरवून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व जिलेबी मस्त तळून आणि पाकामध्ये मुरवून घेतलेल्या आहेत. जशा आहेत तशा राहिलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. थोडासा माझ्याकडून कलर जास्त झालेला आहे, तरी पण छान झालेल्या आहेत, कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. तर एक तुम्हाला जिलेबी मी तोडून दाखवते जवळून की कुरकुरीत अगदी झालेली आहे. आतून बघू शकता तुम्ही, मस्त रस भरलेला आहे. अशा पद्धतीने रसभरी ही जिलेबी मी बनवून दाखवलेली आहे. तर कुरकुरीतपणा आलेला आहे, कारण की यामध्ये आपण मैद्याच्या मिश्रणमध्ये थोडंसं बेसन घातलेलं आहे, त्यामुळे जिलेबी कुरकुरीत होते. तर अशा पद्धतीने तुम्ही instant Jalebi बनवू शकता. खूप काही वेळ भिजत ठेवायची गरज नाही बॅटरला, पटकन ही जिलेबी बनली जाते. जर तुम्हाला जास्त दही घालायचं असेल तर तुम्ही इथे दह्याचाही वापर करू शकता. जर तुमच्याकडे बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही इथे इनोचाही वापर करू शकता. तर अशा पद्धतीने इन्स्टंट जिलेबीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने जर जिलेबी बनवली तर कुरकुरीत बनते आणि अगदी रसभरीत होते. तर जशी आहे तशी ही जिलेबी राहिलेली आहे, कुठेही लवचिक बनलेली नाही, आतून एकदम रसभरी अशी ही जिलेबी झालेली आहे आणि मस्त अशी गोड झालेली आहे. पाकाचं प्रमाण परफेक्ट झालेलं आहे. तुम्हाला मी अजून एकदा जवळून दाखवते की आतमध्ये किती छान पाक मुरलेला आहे, बघू शकता. तर जशी आपण बाहेरून आणतो तशी सेम झालेली आहे instant Jalebi. तर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.